पहिली गोष्ट निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि आपल्याला माहिती आहे निवडणूक झाल्या झाल्या मी दुसऱ्या दिवशी दरवेळी कामाला वाटते पाच वर्ष काम करत असते आणि मग केलेल्या कामाचं नियोजन केलेल्या कामाचं तुम्हाला मी जाहीरनामा देत असते काय काम केलं कालपासून काम मी सुरू केलेलं आहे कामाची सुरुवात झालेली आहे ज्या काही मागण्या होत्या त्या मी मागितलेल्याच आहेत अजून काही करायचे असतील नवीन ज्या लोकांच्याकडनं आलेल्या आहेत काही सूचना त्यासाठी आज मी आयुक्तांची भेट घेतली ही पहिली भेट होती बरीच कामं बोळपलेली आहेत त्या कामासाठी आज ही भेट होती तिसऱ्यांदा निवडून आल्यानंतर सुद्धा जर गावठणाचा प्रकल्प गस्त्यांचा प्रश्न सुटत नसेल तर त्यासाठी त्यांच्याशी चर्चा केली आणि येणाऱ्या मुख्यमंत्री बसणार पहिल्याच आठवड्यामध्ये गावठक विस्तारासाठी आपल्याला काय करता येईल नेमकं आणि कशा पद्धतीने प्रकल्पग्रस्तांना सवलत उपलब्ध करून देता येईल बांधकामामध्ये त्या पद्धतीने त्यांनी आराखडा बनवलेला आहे तो आराखडा बनवल्यानंतर तो आम्ही पास करून जनतेसाठी जेवून जनतेच्या त्याच्यावरती आम्ही ुकटेन मागू आणि नगस्तो जाहीर करू त्याला गावडरला प्रकल्पग्रस्तांना प्राधान्य देण्यात दे। येईल त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांचा पुतळा या बेलापूर मतदारसंघात व्हावा अशी माझी इच्छा होती इलेक्शनच्या अगोदर मी मागणी केली होती त्याच्यासाठी आज चर्चा केली प्रकल्पग्रस्तांची मुलं असतील कायमच करायची हॉस्पिटल मेडिकल कॉलेजचं टेंडर झालेलं आहे वीज प्रकल्प असेल सोलर प्रकल्प असेल अशा वेगवेगळ्या प्रकल्पावर आपण आज चर्चा केलेली आहे ज्या नवा मुंबईतल्या नगरसेवकांच्या काही थोड्या बहुत सूचना होत्या माझी माझी त्यांच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत कबीर केंद्र असतील गार्डन असतील बांबिचवर पन्नासमध्ये एकही गार्डन नाही येथे एक प्लॉट नाही ते तीपद पवारांनी मागणी केली कोणींनी मागणी केली या सगळ्यांनी आपापल्या मागण्या आज माझ्या नेतृत्वामध्ये इथे केलेल्या आहेत आणि मी त्यांना सांगितलं येणाऱ्या भविष्यामध्ये जी महानगरपालिकेचं का निवडणूक आहे तर सर्व लोकांची कामं झाली पाहिजे फेरीवाल्यांचं जे फेरी वाढलेलं आहे वाशी सांडपाडा जे बाहेर फेरीवाल्यांनी कॅप्चर केलेलं आहे ते सगळं काढून ते स्वच्छ करून तिथे लोकांना जाण्या येणाऱ्यांना व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे अनधिकून कुठे बांधकामं होत असतील तर ती दाखवली गेली पाहिजे किंवा बांधली असतील तर निष्काळजी केली पाहिजेत ज्या कोणी रिझर्व प्लॉटवरती पालिका सुटकोच्या काम केलं असेल त्याचं कारण आता कसं आहे हे शहर स्वच्छ करावंच लागेल प्रत्येकाने बांगलादेशीचं झोपडपट्ट्या बसवलेल्या आहेत तिथे लक्ष द्यायला सांगितलेलं आहे तिथे दारूचे जुगाराचे ड्रग्सचे गुटक्याचे हफीजचे गांज्याचे धंदे चालतात आणि ती काही धाबे आहेत त्याच्यातून चालतात या सगळ्यावरती लक्ष दिलं गेलं पाहिजे हे स्वच्छ आणि सुंदर शहर राहिलं पाहिजे गुन्हेगारी मुक्त शहर राहिलं पाहिजे लवकरच मी कलेक्टरची भेट घेऊन सर्व धर्मीय स्मशानभूमीसाठी दाय तर फुकट मागणार आहे मोठमोठ्या गार्डनसाठी मागणार आहे लवकरच शिवची दोन चार दिवसात झेंबडी आले का भेट घेऊन का त्यांच्याकडे काही मागण्या आहेत त्या मागणार आहे अशा पद्धतीने माझ्या कामाची सुरुवात मी या सगळ्या लोकांच्या नेतृत्वात केलेली आहे ने सगळ्यांच्या सहकार्याने आपल्या सहकार्याने येणाऱ्या अधिवेशनामध्ये वेगवेगळे प्रश्न या असतील असतील गुन्हेगारी असेल किंवा फेरीवाले असतील अनधिकृत बांधकाम असतील या सगळ्यांवरती येणाऱ्या अधिवेशनात आवाज उठवणार आहे गावगावट्यांमध्ये घरं तोडू नका असं आज आम्ही पालिका आयुक्ताला सांगितलेलं आहे की ज्यांची घरं सनद आहे सगळं आहे तिथे तुम्ही तोडता जे भूखंडावरती गार्डन भूखंड असतील शाळेचे भूखंड असतील त्याच्यावर बांधकाम केलं असेल ते तुम्ही काढून टाका पण जे गावामध्ये लोक स्वतःच्या घरावर घर आज बांधू शकत नाही त्यासाठी पहिल्या प्रायोरिटीने मुख्यमंत्र्यांकडे मीटिंग करून हा प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही करणार आहे आणि लवकरच प्रकल्प असताना आम्ही हा दिलासा देणार टोटल तीनशे शाखा मागायची गरज आहे आता या दीड वर्षात आणि वॉर्ड ऑफिसरला सांगून वॉर्ड सांगायची गरज नाही की काय परिस्थिती आहे